शेतकरी, कष्टकरी, भूमिहीनांच्या मागण्यांसाठी भूमी मुक्ती मोर्चाची तहसील कार्यालयावर धडक. आज चिखली येथे भूमिमुक्ती मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष भाई प्रदीप अंभोरे यांच्या नेतृत्वात शेकडो महिला पुरुषांचा मोर्चा चिखली तहसील कार्यालयावर धडकला. मोर्चात शेतकरी, कष्टकरी, कामगार व भूमिहीनांच्या विविध मागण्या मांडण्यात आल्या. त्यात 100% कर्जमाफी, वन महसूल जमीन व बेघरांना पट्टे, शेतरस्ते व पांदन रस्ते, रस्त्यांची अंमलबजावणी, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना पीक विमा व आर्थिक मदत, कामगार व भूमिहीनांना घरपट्टे, रमाई घरकुल योजनेचा अनुदान वाढवून 2.5 लाख करण्याची मागणी यांचा समावेश होता. तसेच खामगाव जिल्हा निर्मिती, उदयनगर तालुका अल्पसंख्याक स्मशानभूमी, पारधी समाजाला जातीचे प्रमाणपत्र, रेशनकार्ड, आधारकार्ड तसेच अमडापूर पोलीस ठाणे हद्दीतील अवैध धंद्याचे उच्चाटन अशा मागण्या निवेदनातून करण्यात आल्या.
2 मिनिटाची श्रद्धांजली आपण मौन हे करून.
भाई प्रदीप अंभोरे यांच्या मार्गदर्शनाखाली बहुजन मुक्ती मोर्चा पदाधिकारी व कार्यकर्ते, महिला, पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. विदर्भ न्यूजसाठी अस्लम हिरीवाले, चिखली.